कुपवाडमध्ये आज वारकरी संप्रदाय दिंडी सोहळा चौकाचं उद्घाटन, शहराच्या सुशोभीकरणात आणखी एक भर, माजी नगरसेवक शेठजी मोहिते यांची माहिती. कुपवाडच्या प्रभाग क्रमांक दोन मधील मुख्य रस्त्यांवरील संत रोहिदास महाराज चौक व अण्णाभाऊ साठे मार्गावर चौक सुशोभीकरणाच्या माध्यमातून नव्यानं उभारण्यात आलेल्या वारकरी संप्रदाय दिंडी सोहळा चौकाचे आज गुरुवारी उद्घाटन होणार आहे. माजी नगरसेवक शेठजी मोहिते व माजी नगरसेविका सविता मोहिते यांच्या प्रयत्नानं मागासवर्गीय फंडातून पंधरा लाखाच्या निधीतून सदरचे चौक सुशोभीकरणाचं काम मंजूर झालं आहे. या कामाचा लोकार्पण सोहळा माजी मंत्री आमदार जयंत पाटील तसेच कुपवाड परिसरातील वारकरी संप्रदायामधील सर्व माळकरी यांच्या हस्ते व आयुक्त सत्यम गांधी यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी सायंकाळी सहा वाजता येथील संत रोहिदास चौकात पार पडणार आहे. या कार्यक्रमात माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते कुपवाडमधील वारकरी दिंडीचे मानकरी यांसह विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या गुणवंतांचा व विद्यार्थ्यांचा गौरवपूर्वक सत्कार करण्यात येणार आहे. कार्यक्रमासाठी शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विविध मान्यवर पदाधिकारी, कुपवाड शहरातील सर्व सामाजिक मंडळांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी कुपवाडकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन माजी नगरसेवक शेठजी मोहिते व माजी नगरसेविका सविता मोहिते यांनी केले आहे.